मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
तर नमस्कार, मी आता आहे शनी शिंगणापूरमध्ये आणि शनी शिंगणापूरमधले आपले एक कुटुंबातील सदस्य, फार वेळा मी कॉल करतो त्यांना, बऱ्याच वेळेला मी फोनवर बोलतोय पण येणं काय झालं नव्हतं. तर आज काही निमित्तानं इकडे येणं झालं आहे शनी शिंगणापूरमध्ये आणि शनी शिंगणापूरमधले आपले एक कुटुंबातील सदस्य भेटले आहेत, अमोल भाकरेजी. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अमोलजी बोला. नमस्कार.
नमस्कार.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
इथं शनी शिंगणापूरमध्ये तुमचं हे ठिकाण जे आहे तिथे काय काय अवेलेबल आहे सांगा. इथे काय काय अवेलेबल आहे सांगा.
इथे शनी शिंगणापूर शनिदेवाचं जागृत देवस्थान आहे.
हां हां.
या ठिकाणी शनिदेवतेचा साडेसाती वगैरे सोडण्यासाठी लोक येत असतात.
मला मामांची ओढ कधीपासून लागली ते सांगा.
आपले व्हिडिओ बघितल्यापासूनच.
होय काय?
याआधी काही माहीत नव्हतं, पण जेव्हापासून तुमचे व्हिडिओ पाहायला लागलो त्यावेळेपासूनच म्हणजे मामांची ओढ लागली.
हां. आणि आमचं आणि आमच्या भक्तांचं एक सगळ्यांचं हे झालं की शनी शिंगणापूरला आलं की अमोल भाकरेंना भेटायचं.
नक्की नक्की.
<laughs> ठीक झालं. जय बाबा.
जय बाबा.
बाळूमामांच्या नावानं चांगलं. तुम्ही काय करताय मग? हा स्टॉलच आहे का तुमचा?
हा, इथंच व्यवस्थित.
तुम्ही काय करताय मग तसं? स्टॉलच आहे का? जय बाबा.
जय बाबा.
देवाचं दर्शनाचं आता काय हे आहे सांगा म्हणजे.
आता नवीन महाद्वार झालेला आहे, त्यामध्ये 5-6 महिने झाले असतील.
बर
आता नवीन महाद्वारामधून प्रवेश चालू आहे.
बर बर बर.
जुनं गेट बंद केलं आहे. नवीन प्रवेशद्वारातून आपण दर्शन.
काय वैशिष्ट्य काय आहे नवीन महाद्वाराचं?
नवीन महाद्वारामध्ये मोठा स्तंभ वगैरे, भुयारी मार्गातून दर्शन आहे.
हां,
भरपूर असं चेंजेस आता या ठिकाणी झालेलं आहे.
बरोबर. जय शनिदेव. जय बाबा.
असे आणि हे प्रभुत्व वर्णन केलं.
मित्रांनो नमस्कार. कामतेमामांच्या घरी आलोय. कामतेमामांचं कायम ज्ञानेश्वरी, रामायण, महाभारताचं वाचन सुरू असतंय आणि ते वाचन करत असताना त्यांना काहीतरी सापडलं, ते आपण बघूया.
हा, हे बघा, वशिष्ठ मुनीच्या काठीने सूर्याप्रमाणे प्रकाश पाडला.
हां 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 हां.
एकाने नलवानराने सेतू बांधून समुद्रावरून सैन्य पार केले. एकाने मारुतीने जन्मातच आकाशावरून उड्डाण करून सूर्यास पकडून फळ म्हणून धरले.
हं, हं, हं,
अगस्त्य ऋषीने एकाने एका चुळीत समुद्रपाशन केला.
हं, हं,
त्याप्रमाणे माझ्यासारख्या एकाकडून अनिर्वय असा नववा अध्याय तुम्ही वदवला, पण हे राहू दे.
हं, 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 हं.
राम रावणाचे युद्ध कसे झाले त्याला उपमा कसली? राम रावणाच्या युद्धाची दुसरी उपमा नाही. त्यामुळे राम रावणाची तीच उपमा म्हणते. उपमा नवव्या अध्यायाची दुसरी उपमा नाही, पण हे बोलणे कोणास पटेल तर त्याला गीतेच्या अर्थाचे सामर्थ्य ज्ञान आहे. अशा तत्त्वज्ञानालाच याप्रमाणे नवव्या अध्यायाची मी यथामती वर्णन केली. नुकसान मला काय म्हणायचं आहे की नुकसान काय होतं आहे काही ठिकाणी, म्हणजे आध्यात्मिक ज्ञान अलीकडच्या लोकांना कमी.
तुम्हाला काय म्हणायचं आहे सांगा. हं.
पावसानं नुकसान झालं आणि ह्याच्या अगोदर समुद्र जर एका चुळीत आठवते मग पाऊस किती लागणार आणि ते कुठलं पाणी आणणार?
पुन्हा आठवला समुद्र एकाच वेळेस.
आता तुम्ही तुम्हाला सांगितलं मी अगस्त्य ऋषीने मारुतीने जन्मातच उड्डाण करून सूर्याला फळ म्हणून पकडलं.
अगस्त्य ऋषी. हं. अगदी अगदी.
असे सामर्थ्यवान माणसं होती. एकानं काठीनं सूर्यासारखा प्रकाश पाडला, असे अवतार माणसं.
होय.
मग ते अध्यात्म ज्ञान तिकडं बघण्याची अलीकडच्या लोकांची कमकुवत झाली म्हणताना अनेक रोग किंवा काय अडचणी येऊन बोकांडीवर बसत्यात.
हं, हं, हं.
ते सामर्थ्य यांच्यात नाही.
बरोबर आहे.
एवढंच मला सांगायचं होतं, बाकी काय नाही.
हीच गोष्ट सांगायची होती होय?
होय होय. मग चुळीत समुद्र पितंय जे काय
तो एका दमात समुद्र सगळा पिऊन टाकला.
एका चुळीत.
हा.
मी मुद्दाम तुम्हाला ते तुम्ही काहीतरी मग हे खोटं म्हणा जेव्हा माझं काय संबंध आहे.
<laughs>
काय ज्ञानेश्वरांनी जे लिहिलं आहे ते कृष्णानं.
त्याने सांगितलंय, त्याने जसं सांगितलंय रामायणाला जशी उपमा देता येत नाही तसंच नवव्या अध्यायाला सुद्धा उपमा देता येत नाही.
हां, येत नाही. हां, तसं राम रावणाच्या युद्धाला बी उपमा दुसरी नाही.
रामायणाला दुसरी उपमा नाही. ते या सम हा, परंतु या सम हा, पण म्हणजे ह्याच्यासारखा हेच ते रामायणासारखं रामायणच, त्याच्यासारखं दुसरं काय, दुसरं कुठलं नाही.
हां हां, बरोबर. हो, रामायण दुसरं काही नाही.
तसं नववा अध्याय सुद्धा दुसरा त्याच्यासारखा नाही काय.
होय.
नववा अध्याय म्हणजे नववा अध्याय.
आता काय त्या अयोध्येला त्या प्रबंधन रामवनात गेलं 12 वर्षे, पण 12 वर्षापर्यंत ती परत येईपर्यंत 14 वर्षापर्यंत त्या अयोध्यात एक मुलही जन्माला आलं नाही.
हं,
त्या रामायणात हा यात बदल काही नाही.
हं.
वाचलं ते मला आठवलं, ते बोलावं असं वाटलं म्हणून मी बोललो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
तब्येत कशी आहे सांगा तुमची? सगळी तब्येत विचारायला इकडे यायला जमत नाही, पावसात नाही इकडे कुणाला यायला जमत नाही.
आता नाही, बरोबर आहे. आता मला असं वाटतं आहे की हे वयाच्या मानानं आम्ही 90-90 म्हणत आहोत, पण तसं म्हणण्यापेक्षा आता काय 91 सुरू झाले का काय की काय बस संपलं असेल.
हां. <laughs> तुम्ही काय केलं माहिती आहे? 88 89 89 म्हणून का नाही ते वाढवायलाच नाही, ते नुसते 89 वरच 4-5 वर्ष आहे ते.
90 हां. नाही नाही, मग ते होय होय, म्हणून एक वर्ष वाढवावं असं मनात आलं आता.
92 93कडे गेले आता ते मग.
हां, मग 91 तरी साधारण म्हणायला हरकत नाही.
91 15 ऑगस्ट स्वातंत्र्य झालेला भारत बघितलं सा?
बघितलं की.
त्यावेळी किती केवढं होतं सा?
काय मला आठवत नाही.
आठवत नाही?
नाही नाही आठवत, कळतं काय की.
केवढं होतं सा आठवत नाही? कळत फक्त.
होय होय.
बर.
जय घालत ते अमुक तमुक माहिती आहे.
हां हां हां. म्हणजे 1940चा जन्म, कितीचा जन्म?
मला काय तसंच नवार काय कळत नाही.
40चा असणार मला वाटतंय. मित्रांनो नमस्कार. सन्मान निधी पेन्शन योजना अंतर्गत गुढीपाडव्यापासून म्हणजे 2023च्या गुढी 2024 नाही 2023च्या गुढीपाडव्यापासून आपण पेन्शन सुरू केली आहे. आणि ह्या महिन्याची पेन्शन आज महिना आहे ऑगस्ट, 4 ऑगस्ट आहे, अमावस्या आहे आणि आजची पेन्शन आपण ह्या महिन्याची पेन्शन आपण कामते सुपूर्द करूया. गेल्या महिन्यात मला यायला मिळालं नव्हतं, त्यामुळे 2 महिन्याची पेन्शन आता त्यांना द्यायची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अर्जुन अप्पांच्या नावानं चांग भलं, भोळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मायक्का देवीच्या नावानं चांग भलं, आई मरगुबाईच्या नावानं चांग भलं. आणि विशेष म्हणजे आजच प्रकाशित झालेला ब्रह्मांडनायक बाळूमामा ह्या पाक्षिकाचा 14वा अंक आपण कामते मामांना देतोय. सगळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं. जय बाळू. Thank you. मित्रांनो, सिद्धाप्पांची पुण्यतिथी होती 31 जुलैला. तर त्या पुण्यतिथीनिमित्त त्यांची मुलाखत आपण टाकली आहे याच्यामध्ये आणि तीच आता कामते वाचतायत.